MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
MAN तालुका पोलीस पाटील संघटनेतील अंतर्गत वादामुळे आणि नेतृत्वावरून निर्माण झालेल्या मतभेदांमुळे संघटनेत दुफळी निर्माण झाली आहे. मतभेद अतितीव्र झाला असून अखेर विरोधी गटाने स्वतंत्र संघटनेची स्थापना केली आहे. विद्यमान नेतृत्वाविरोधात नाराजी व्यक्त करत या गटाने नवा झेंडा उभारला आहे. नुकताच सातारा येथे या निर्णयावर शिक्कामोर्तब झाला आहे. यापूर्वी सातारा जिल्हा पोलीस पाटील संघटना कार्यरत आहे. सातारा येथे नवीन महाराष्ट्र राज्य गाव कामगार जिल्हा कार्यकारिणी आणि पदग्रहण सोहळा संपन्न झाला आहे. यामुळे तालुक्यातील पोलीस पाटील दोन संघटनांमध्ये विभागले गेले असून आगामी काळात या संघर्षाची तीव्रता वाढण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. MAN तालुका पोलीस पाटील संघटनेत विद्यमान तालुका अध्यक्ष शहाजी बनगर, माजी अध्यक्ष विद्यमान जिल्हा अध्यक्ष आप्पासाहेब गायकवाड आणि कार्याध्यक्ष महेश शिंदे हे नेतृत्व करत आहेत. MAN तालुका पोलीस पाटील संघटनेतील मतभेद चिघळत गेल्याने अखेर विरोधी गटाने स्वतंत्र संघटना स्थापन केली. या नव्या संघटनेत भाटकी गावच्या पोलीस पाटील सौ हर्षदा शिर्के यांची सातारा जिल्हा महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर कुकुडवाडच्या पोलीस पाटील वैशाली काटकर यांची संघटकपदी, तर दिवडच्या पोलीस धनश्री लोखंडे, धामणीच्या पोलीस पाटील शीतल खाडे, काळचौंडीच्या पोलीस पाटील संध्याराणी माने यांची संचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्याचबरोबर वाकीचे पोलीस पाटील महादेव साठे यांची सातारा जिल्हा संघटनेच्या सरचिटणीसपदी नियुक्ती झाली. या सर्वांच्या रूपाने नवे नेतृत्व उदयास आले आहे. यामुळे या विरोधी गटाने MAN तालुक्यात संघटनेचा स्वतंत्र आराखडा जाहीर केला. त्यामुळे तालुक्यातील पोलीस पाटील दोन संघटनांमध्ये विभागले गेले. या फुटीमुळे कार्यपद्धतीवर परिणाम होणार की अधिक मजबूत नेतृत्व उभे राहणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. या घडामोडीमुळे पोलीस पाटलांच्या हितसंबंधांवर परिणाम होण्याची भीती व्यक्त होत असून एकतेच्या अभावामुळे संघटनेची ताकद कमी होईल का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.